मला प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करा असं मोठं विधान राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री जयंत पाटील यांनी पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनी केलंय. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना दोन्ही राष्ट्रवादीचे वेगवेगळे वर्धापन दिन सोहळे होत आहेत. अशातच जयंत पाटील यांनी थेट प्रदेशाध्यक्ष पद सोडण्याची मागणी शरद पवारांकडे केल्याने राजकीय वर्तुळात नव्या चर्चा सुरू झाल्या. अद्याप जयंत पाटलांनी राजीनामा दिला नाहीये, मात्र त्यांच्या आजच्या मोठ्या विधानामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. जसं की जयंत पाटील यांनी अवघ्या वर्धापन दिनी प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करण्याची मागणी का केली असावी, त्याचबरोबर जयंत पाटलांच्या या मागणीवर शरद पवार यांचा काय निर्णय असेल आणि पक्षाची पुढची जबाबदारी आता कोणाकडे जाणार, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दहा जून म्हणजे आज पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पुण्यात झालेल्या कार्यक्रमात नेमकं काय म्हटलंय आपण ऐकूया.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन.
ऐकलात, जयंत पाटील म्हणालेत, मला पवार साहेबांनी आजवर बरीच संधी दिली आहे, सात वर्षाचा कालावधी दिला, शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. पवार साहेबांनी यावर योग्य निर्णय घ्यावा असं जयंत पाटील म्हणाले. जयंत पाटलांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीबद्दल सांगायचं झालं तर ते गेल्या सात वर्षांपासून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहतायत. जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक निष्ठावान नेते मानले जातात. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत पक्षाला अनेक आव्हानांना सामोरं जावं लागलं. विशेषतः दोन हजार तेवीस मध्ये ajit pawar यांनी पक्षात बंडखोरी करून भाजप सोबत जेव्हा युती केली त्यानंतर पक्षात मोठी उभी फूट पडली आणि याच कठीण काळात जयंत पाटील यांनी शरद पवार यांची साथ न सोडता पक्षाला स्थिरता देण्याचा प्रयत्न केला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पक्षाने दहा पैकी आठ जागा जिंकून यश मिळवलं, ज्याचं श्रेय त्यांना दिलं जातं. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षाला फक्त दहा जागांवर समाधान मानावं लागलं, ज्यामुळे पक्षांतर्गत काही बदल घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आज जयंत पाटील ऐन वर्धापन दिनी शरद पवारांकडे प्रदेशाध्यक्ष पदातून मुक्त करण्याची मागणी करतायत. त्यांनी पुढे असंही म्हटलं की पक्षाच्या भवितव्यासाठी आणि नव्या नेतृत्वाला पुढे आणण्यासाठी त्यांना या जबाबदारीतून मुक्त करावं.
jayant patil यांच्या मागणीनंतर सर्वांचं लक्ष आता sharad pawar यांच्याकडे लागलंय. पवार यांनी याबाबत तात्काळ कोणताही निर्णय जाहीर केलेला नाहीये. मात्र ते आज कार्यक्रमात म्हणाले की जयंत पाटलांनी दहा वर्ष अर्थमंत्री म्हणून काम पाहिलंय. विरोधी बाकावरही आपण प्रामाणिकपणे काम केलंय. आता jayant patil यांनी मला सांगितलंय की नव्या पिढीला संधी द्या, तुम्ही आणि आम्ही सगळे त्यांच्या मागे उभे राहूयात. मी एवढाच सांगतो की प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी आम्ही या विषयावर संवाद साधू आणि सामूहिकपणाने या संदर्भातील निर्णय घेऊ, असं sharad pawar म्हणाले. यामुळे एक प्रश्न आता उपस्थित होतोय की sharad pawar नव्या नेतृत्वाला संधी देण्यासाठी आता कोणत्या नावाचा विचार करतील? jayant patil यांच्यानंतर प्रदेशाध्यक्षपदी कोण येऊ शकतं याबाबत काही संभाव्य नावांचा विचार पक्षाच्या नेत्यांच्या प्रभावावर आधारित केला जाऊ शकतो. काही राजकीय विश्लेषकांच्या मते sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील गटात काही प्रमुख नेते आहेत ज्यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी येण्याची शक्यता आता वर्तवली जाते. पहिलं नाव असू शकतं ते म्हणजे सुप्रिया सुळे यांचं. खासदार असलेल्या सुप्रिया सुळे पक्षात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांचा पक्ष कार्यकर्त्यांमध्ये प्रभाव आहे आणि त्यांनी अनेकदा पक्षाच्या रणनीती आणि निवडणूक प्रचारात सक्रिय सहभाग घेतलाय. त्या संभाव्य उमेदवार असू शकतात असं म्हटलं जात आहे. दुसरं नाव असू शकतं ते म्हणजे रोहित पवार यांचं. युवा नेते म्हणून रोहित पवार यांनी पक्षात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचबरोबर ते कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांचा कार्यकर्त्यांशी थेट संपर्क आणि सामाजिक राजकीय मुद्द्यांवरील स्पष्ट वक्तेपणा यामुळे त्यांचे नाव चर्चेत आहे. त्याचबरोबर आज jayant patil जसं म्हणाले, नव्या नेतृत्वाला पुढे आणण्यासाठी त्यांना मुक्त करा, म्हणजे या ठिकाणी रोहित पवारांच्या नावाचा विचार देखील केला जाऊ शकतो असं दिसतंय. तिसरं नाव असू शकतं ते म्हणजे जितेंद्र आव्हाड यांचं. माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांचाही प्रभाव पक्षात आहे. त्यांनी अनेकदा पक्षाच्या धोरणांवर आणि सामाजिक मुद्द्यांवर आक्रमकपणे भूमिका मांडली, ज्यामुळे त्यांचे नावही संभाव्य उमेदवार म्हणून पुढे येऊ शकतं. त्याचबरोबर चौथं आणि शेवटचं संभाव्य नाव म्हणजे अनिल देशमुख. माजी गृहमंत्री आणि पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेले अनिल देशमुख यांचाही अनुभव आणि पक्षातील स्थान यामुळे देखील त्यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. विशेषतः त्यांनी अलीकडील काळात महायुती सरकारवर केलेल्या आरोपांमुळे ते चर्चेत राहिले, त्यामुळे त्यांना देखील संधी मिळण्याची शक्यता आता वर्तवली जाते. दोन हजार तेवीस मध्ये ajit pawar यांच्या बंडखोरीनंतर पक्षाची ताकद कमी झाली असली तरी sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने लोकसभा निवडणुकांमध्ये चांगली कामगिरी केली आहे. मात्र विधानसभा निवडणुकांमधील कमी यशामुळे पक्षाला नव्याने संघटित होण्याची गरज लागली आहे.
त्यामुळे जयंत पाटील यांच्या मागणीनंतर पक्षात शरद पवार कोणाला नव्या जबाबदारीसाठी पुढे आणणार आणि याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.